श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचा माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो, ही स्वामींचरणी प्रार्थना. बघा, 26 फेब्रुवारी 2025ला महाशिवरात्री आहे. वार बुधवार आहे, म्हणजे पुढच्या आठवड्यात महाशिवरात्री आहे. महाशिवरात्रीचं व्रत जो आहे आपण सगळेजण करत असतो, पण प्रत्येक व्रताचे काही नियम असतात. ते नियम पाळून आपल्याला व्रत केलं पाहिजे. त्याच्यामध्ये बघा, असे 2-3 व्यक्ती आहेत त्यांनी हे व्रत करू नये. याचं मागचं मी तुम्हाला कारणही सांगणार आहे की ते का करू नये. तुम्हाला जर कारण पटलं तर नक्की तुम्ही हा नियम पाळावा. त्यानंतर बघा, महाशिवरात्रीचा जो व्रत आहे आपण दिवसभर करत असतो, पूर्ण दिवस आपला तो व्रत असतो, उपवास असतो आणि व्रत आपण दुसऱ्या दिवशी सोडत असतो. आणि भगवान शंकरांचं पूजेचं टाइम असतो. शक्यतो आपण भगवान शंकरांची जी पूजा आहे शक्यतो आपण सकाळी पहाटे सूर्योदयाच्या अगोदर किंवा संध्याकाळी सूर्यास्तानंतर, म्हणजे आपण प्रदोषकाळ म्हणतो त्या टायमाला आपण करत असतो. बघा, महाशिवरात्रीचा निश्चित काळ शिवपूजनाचा वेळ आहे रात्री मध्यरात्री 12 वाजून 23 मिनिटांनी सुरू होणार आहे, ते 1 वाजून 12 मिनिटापर्यंत आहे. तर बघा, 26 तारखेला बुधवार आहे, ठीक आहे. त्याच्या रात्री म्हणजे 12च्या नंतर, म्हणजे ते 27, 12च्या नंतर 27 तारीख सुरू होणार गुरुवारी. त्यावेळी तुम्हाला म्हणजे गुरुवार सुरू होणार 12च्या नंतर, 26 तारखेच्या रात्री 12च्या नंतर 12 वाजून 23 मिनिटांनी ते 1 वाजून 12 मिनिटापर्यंत आहे. 12 वाजून 23 मिनिटांनी ते 1 वाजून 12 मिनिटापर्यंत निश्चित काळ आहे. ह्या टाइम आपण शिवपूजा केलेलं खूप शुभ मानलं जातं. तर बघा, उपवास दुसऱ्याच दिवशी सोडायचा असतो आपल्याला. त्यानंतर बघा, शिवलिंगावरती पूजा कशी करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता तुम्ही ही जी मी तुम्हाला पूजा सांगणार आहे शिवलिंगावरती, तुम्ही घरी, तुमच्याकडे शिवलिंग असेल तुम्ही घरी करू शकता किंवा घरी तुम्हाला करायचंच आहे. तुम्हाला जर मंदिरात जाणं शक्य होत असेल तर तुम्ही मंदिरात जाऊन सुद्धा ही सेवा करा. बघा, बघायला गेलं तर दर सोमवारी आपल्याला संध्याकाळी किंवा सकाळी जवळपास तुमच्या कुठे शिवमंदिर असेल तिकडे घरातून आपल्याला पाणी न्यायचं आहे, थंड साधा आपला जो पाणी असतो, आणि तुम्हाला शिवलिंगावरती ते पाणी अर्पण करायचं आहे.
तुम्हाला शिवलिंगावरती जल अभिषेक करायचा आहे. एवढी जरी तुम्ही एवढी छोटीशी जरी सेवा केलात तरी तुम्हाला खूप चांगलं पुण्यफळ त्याचं मिळतं. बघा, भगवान शंकर भोलेनाथ आहेत. आपण केलेली भोली भाबडी सेवा सुद्धा त्यांना प्रिय होते. ते भक्तांच्या हाकेला धावत येतात आणि भोलेनाथ त्यांची सर्व मनातली इच्छा पूर्ण करतात. तुम्हाला जर शिव मंदिरात जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरात सुद्धा शिवलिंग आपल्या प्रत्येकांच्या घरी असतो, तुम्ही घरी सुद्धा शिवलिंगावरती जल अभिषेक करू शकता. त्यानंतर बघा, तुम्ही घरी पण सेवा करू शकता, मंदिरात पण करू शकता, किंवा मंदिरात जाणं शक्य नसेल तर फक्त घरी केलं तरी चालेल, किंवा घरी तुमच्या घरात जर शिवलिंग नसेल तर तुम्ही मंदिरात जाऊन केलं तरी चालेल. आता तुम्ही म्हणाल मंदिर पण जवळपास नाही आहे आणि घरात शिवलिंग पण नाही आहे, तर तुम्ही एक लिंगचं तुम्ही प्रिंटआउट आणून त्यांची पूजा केली तरी चालेल, किंवा पाटावरती रांगोळी काढून जरी तुम्ही पूजा केलात शिवलिंगाची तरी चालेल. बघा, मनात आपलं भावभक्ती असणं खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला काहीच जमत नसेल तर पूर्ण दिवसभर तुम्ही मनातल्या मनात ओम नमः शिवाय, ओम नमः शिवायचं जास्तीत जास्त तुम्ही नामस्मरण करा. ही सुद्धा एक सेवा आहे. नामस्मरणाचे पण खूप फायदे आहेत. तुम्ही जर देवाजवळ बसून नाही करू शकत, 1 मिनिटं जमलं तर तुम्ही 1 मिनिटं तरी निवांत बसून तुम्ही सेवा करा, ओम नमः शिवायचा जप करा. किंवा नाही जमत तुम्ही मनातल्या मनात, तुम्ही जे घरातले कामं करतायत मनातल्या मनात ओम नमः शिवाय, किंवा तुम्ही ऑफिसला जाताय तर काही काम करताना सुद्धा ऑफिसमध्ये मनातल्या मनात तुम्ही हा नामस्मरण करू शकता. त्यानंतर बघा, सगळ्यात आधी मी सांगते की महाशिवरात्रीला महादेवांची जी आपण सेवा करतो ती पती पत्नीने दोघांनी मिळून केलेलं अतिशय उत्तम आहे. कारण बघा, महाशिवरात्री हे भगवान शंकरांचं आणि माता पार्वतीचं विवाहाचा दिवस म्हणून आपण हा दिवस साजरी करत असतो. म्हणून पती पत्नीने मिळून ही सेवा केली तर त्याचं तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. म्हणजे अभिषेक असो, कुठलीही सेवा तुम्हाला दोघांना शक्य असेल तर तुम्ही दोघं मिळून करा, संध्याकाळी केलं तरी चालेल. बघा, एखादा जोडपं बघितला की आपण बोलत असतो शंकर पार्वतीसारखी ह्यांची जोडी आहे किंवा लक्ष्मी नारायणासारखी ह्यांची जोडी आहे. म्हणजे त्यांच्यामध्ये जसं प्रेम आहे तसंच आपल्या संसारात पती पत्नीमध्ये असावं, म्हणून तुम्ही दोघं पती पत्नी मिळून तुम्ही महादेवांची सेवा करा. जर समजा पती किंवा पत्नी दोघांपैकी कोणतरी एक जण बाहेरगावी राहतं कामानिमित्त, तर तुम्ही त्या दिवशी म्हणजे ते येऊ नाही शकत किंवा तुम्ही जाऊ नाही शकत त्यांच्याकडे, तर तुम्ही वेगवेगळे सेवा केला तरी चालेल. ते जिथे राहतात त्यांना तिकडून सेवा करायला सांगा आणि तुम्ही तुमच्या घरी बसून सेवा करू शकता किंवा मंदिरात जाऊन सेवा करू शकता. त्यानंतर बघा, तुमची पूजा झाल्यानंतर तुम्ही सकाळी म्हणा करा किंवा संध्याकाळी करा, पूजा झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या पतीचे पाय पडायचे आहेत. बघा, माता पार्वती महादेवांची किती सेवा करायची, तर निदान आपण ह्या दिवशी तरी पतीच्या पाया पडू शकतो. आपल्या पतीचे चरण स्पर्श करायचे, पाया पडायचे. हे केल्याने आपण जे महाशिवरात्रीचं व्रत केले, जी पूजा केले, त्याचं पूर्ण फळ आपल्याला मिळतो. महाशिवरात्रीचं व्रत कोणी करू नये ते मी तुम्हाला सांगते. बघा, ज्यांनी विधिवत लग्न केला नाहीये, म्हणजे बघा मी तुम्हाला स्पष्ट सांगते, ज्यांनी 7 फेरे घेतले नाहीये, सप्तपदी पात केली, बघा असे काही लोक असतील ज्यांचं काही कारणामुळे विधिवत तुमचं लग्न झालं नसेल, तर तुम्ही गुरुजींकडून काही पूजा करून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला पूर्ण विधिवत लग्न केल्याचं पुण्य तुम्हाला मिळेल, सप्तपदी केलेलं किंवा 7 फेऱ्या घेतलेलं पुण्य तुम्हाला मिळेल. लग्न जर विधिवत पूर्ण झालं असेल ना, मग आयुष्यात काही अडचणी येत नाही. त्यानंतर बघा, जो माणूस अगदी खूप क्रूर आहे, इतरांना नेहमी त्रास देत असतो, एकदम विचित्र वागणं आहे, आपण विक्षिप्त म्हणतो, अशा माणसानी पूजा केलेली लागू पडत नाही. आता बघा, कोण समोरून असं बोलणार नाही की मी खूप क्रूर वागतो, मी खूप तापट आहे, मी इतरांना त्रास देतो. पण बघा तुम्ही वरवर चांगलं वागायचा प्रयत्न करताय, पण तुमची जी वाईट विचार तुमच्या मनात येत आहेत दुसऱ्यांसाठी, तुम्हाला कोणाचं चांगलंच बघवत नाही, नेहमी इतरांना त्रास द्यावासं वाटतं. तर बघा, तुमच्यामुळे 10 जण दुखी होतात, त्यांची आत्मा दुखी होते, ते तुम्हाला बोलून दाखवतात. काही लोक बोलून दाखवत नाही, पण मनातल्या मनात खूप दुःख होतात. तर तुम्ही ह्या सेवेमध्ये बसत नाही, कारण कुठलीही सेवा करताना तुमचं मन पवित्र असलं पाहिजे, कोणाचाही वाईट विचार न करता. बघा, कोणाचं जर आपण चांगलं नाही करू शकत तर कोणाचं वाईट करण्याचं पण आपल्याला काही हक्क नाही आहे. मी जरी अशा स्वभावाचे असाल आणि तुम्ही जरी व्रत केलं तर ते चांगलं परिणाम तुम्हाला त्याचा फायदा होण्यापेक्षा तुम्हाला काहीतरी त्याचं वाईट परिणाम होतात. म्हणून नेहमी शुद्ध मनाने, पवित्र मनाने तुम्ही सेवा करावी. त्यानंतर बघा, पती पत्नीचं भांडणं झाले, पत्नी माहेरी गेले किंवा तुमचं घटस्फोट झालाय, डिवोर्स झालाय, तर अशा लोकांनी महाशिवरात्रीची पूजा करू नये. असं काय जर असेल तर तुम्ही दर सोमवारी महादेवांची सेवा करू शकता, रुद्राभिषेक करू शकता की माझं संसारिक जीवन चांगलं असावं, आम्ही पती पत्नी एकत्र होऊ दे, आमच्यामध्ये जे काही मिसअंडरस्टँडिंग आहेत, जे काही अडचणी आहेत ते दूर कर. तुम्ही दर सोमवारी सेवा करू शकता, पण महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही सेवा करू शकत नाही.
कारण हा दिवस माता पार्वती आणि भगवान शंकरांचं प्रेमाचा दिवस असल्यामुळे, त्यांचा विवाहाचा दिवस असल्यामुळे ह्या दिवशी तुम्ही सेवा केलेली लागू पडत नाही. त्यानंतर बघा, कुमारिका जे असतात अविवाहित, ते लोक महाशिवरात्रीचं व्रत करू शकता मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुम्हाला पोचवायची होती. हे जे नियमाचं पालन तुम्हाला जर पटलं तर तुम्ही नक्की करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.